नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. विश्वासघात भाग 3. शलाकाची आई, कळलं का तुम्हाला? दणग्यांच्या आकाशचा घटस्फोट झाला, पोंक्षेवाहिनी म्हणाल्या. शलाकाच्या आईने आश्चर्याने आ वाचलं. तिच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. पोंक्षेवाहिनी पुढे काही बोलणार तोच त्याच्या मोबाईलची रिंग वाजली आणि त्या बोलत बोलत घरी गेल्या. कधी एकदा शलाका आणि तिचे बाबा घरी येत आहेत आणि त्यांना ही बातमी सांगते असं आईला झालं होतं. पण ही बातमी कळल्यावर त्या दोघांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. पण शलाकाची आई गप्प बसणार नव्हती. काय ग सरू, आकाशचा घटस्फोट झाला म्हणे? भांडी घासणाऱ्या सरूबाईला तिने विचारलं. तशी सरूबाईंची रसवंती धोधो वाहू लागली. काल घरला जाताना मला कळलं, कधी एकदा तुम्हाला सांगते असं झालं होतं. अव ती दणगे म्हातारा म्हातारी सारखे दाराला टाळं मारून बंगलोरला जात होती ते त्याच्यासाठी. ती आकाशची बायको पोराला आणि आकाशला सोडून सरळ अमेरिका की काय तिकडं निघून गेली. म्हणून तर हे दोघं बी तिथंच राहायला. पण आता आकाशनं इकडं बदली मागून घेतली आणि समद इथंच राहणार आहेत. शलाकाची आई मन लावून सगळं ऐकत होती. बरोबरच आहे. या प्रकरणात सगळ्यात जास्त तोंड द्यावे लागत होते ते तिलाच. टोमणे, कुस्तीत नजरा, आगाऊपणामुळे केलेल्या चौकशा, सगळं सगळं सहन करावं लागत होतं तिला. हल्ली दणगे पती पत्नी नातवाला बाबागाडीत बसून फिरवताना दिसत. मंडळातून येताना शलाकाच्या आईची त्यांच्याशी बहुतेक वेळा गाठ पडत असे. दणगे तिला सामोरे आले की तिची नजर चुकवीत असत. तेव्हा शलाकाच्या आईच्या चेहऱ्यावर खुशीने स्मित उमटत असे. पॅरेंट्स मीटिंग आटोपून शलाकाला शाळेतून घरी यायला उशीर झाला होता. आजच्या मीटिंगमध्ये काय काय झालं याची मनातल्या मनात उजळणी करत शलाका झपाझप पाय उचलत होती. तेवढा शलाका अशी हाक ऐकून ती दचकून थांबली. समोर आकाश उभा होता. तब्येतीने हडकळलेला, निस्तेज. कशी आहेस शलाका? त्याने हळुवारपणे विचारलं. कशी वाटतेय? स्वतःवर कसाबसा ताबा ठेवत शलाकाने प्रतिप्रश्न केला. शलाका, I am very. आकाशचे वाक्य पूर्ण होण्याआधीच शलाका झपाझप पुढे निघून गेली होती. शलाकाने तोंडावर पाण्याचे हपकारे मारले आणि ती भिंतीला टेकून उभी राहिली. आपल्या हृदयाची धडधड ऐकत आज कितीतरी दिवसाने, नवे नवे वर्षाने आकाश तिला दिसला होता. जुन्या स्फूर्ती उफाळून आल्या होत्या.
जो कोणी एकेकाळी शलाकाच्या ध्यानीमनी स्वप्नी होता तो आकाश. त्याच्याबरोबर बाईकवरून केलेल्या सफारी, शेअर केलेले सुखदुःख, एकत्र पाहिलेली स्वप्न, त्याने कानात केलेली आलोकच्या आई अशी कुजबूज. आलोक आकाश दांडगे, शलाका नकळत मोठ्याने म्हणाली, पण लगेच भानावर येऊन तिने आजूबाजूला पाहिले. नशीब आईबाबा समोर नव्हते. शलाकाने सुटकेचा निश्वास टाकला. आजकाल दांडगेबाईंचे भजनी मंडळ, महिला मंडळ सगळं बंद झालं होतं. नातू मोठा झाला, अवखळ झाला होता. अरे रायन, अरे रायन असे ओरडत त्याच्या मागे धावतात श्री व सौ दंडग्यांची दमछाक होत होती. कसली ग बाई दंडग्यांची ती सून, करिअर करण्यासाठी मुलाला सोडून सरळ अमेरिकेला निघून गेली. एकजण म्हणे तर दुसरी म्हणे, मला तर ती लग्नाच्या दिवशीच नटमोगरी वाटत होती. काय तो तिचा गाऊन, गळा आणि पाठ उघडी टाकणार, तिचे काय तिचे लाडे लाडे इंग्रजी बोलणं. हो ना, 5 स्टार हॉटेलमध्ये रिसेप्शन केलं म्हणून काय झालं? काही रीतभात आहे की नाही? बायकांचं असं बोलणं ऐकून शलाकाची आई थक्क झाली. ज्या बायका तिच्या पुढे आकाशच्या थाटामाटात साजरा झालेल्या लग्नाचे मनसोक्त कौतुक करत होत्या, त्याच बायका त्याच्या घटस्फोटाची चर्चाही तितक्याच चवेने करीत होत्या. अशा लोकांची का बरं मी इतकी पर्वा करत होते, शलाकाच्या आईला वाटलं. आज बाजारातून यायला इतका उशीर? शलाकाने आईच्या हातातून पिशवी घेत विचारले. हो ग, तुझ्या ब्रह्मो मॅडम भेटल्या होत्या बाजारात. मग पुष्कळ गप्पा मारत होतो. आई रुमालाने घाम टिपत. तू आणि ब्रह्मो मॅडम? शलाकाने आश्चर्याने विचारलं. तिच्या हातातून पाण्याचा ग्लास घेऊन आई घटाघटा पाणी प्यायली. अगं तुझ्यासाठी स्थळ सांगत होते. त्यांच्या लांबच्या नात्यातल्या मुलाचं स्थळ, अक्षय, अक्षय देशपांडे म्हणून. भरपूर शिकलेला, निर्व्यसनी, सुस्वभावी आहे म्हणे. आई जर पुन्हा माझ्या लग्नाचा विषय काढलास तर मी तुझ्याशीही बोलणं बंद करेन, शलाका वैतागून म्हणाली. तुला माझ्या लग्नाविषयी दुसरं काही सुचतच नाही का? नाही, शलाकाची आई ठामपणे म्हणाली. अगं तुझ्या लग्नाच्या काळजीने रात्र रात्र झोप लागत नाही आम्हाला. तुझ्या मैत्रिणीची लग्न होऊन मुलं झाली त्यांना, आणि तू मात्र. शलाका, तुझं वय वाढत चाललंय ग. काही गोष्टी वेळेत झालेल्या बऱ्या असतात बाई. उशीर झाला तर कशाचाच अर्थ उरत नाही बघ. आम्ही किती दिवस पुरणार आहोत तुला? तुझ्या समान वयस्कर जोडीदार, तुझ्या सुखदुःखात भागीदार. पुढचं ऐकायला शलाका थांबलीच नाही. आज सुट्टी असल्याने शलाका निवांत लोळत होती.
बाबा पुस्तक वाचत होते तर आई मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसली होती आणि बेल वाजली. कोण आलं असेल बरं? बाबांनी दरवाजा उघडला. दरवाजात दंडगे पतीपत्नी पाहून ते स्तंभित झाले. आम्ही आत येऊ शकतो का? बळबळी हसत दंडग्यांनी विचारले. बाबा काहीच न बोलता बाजूला झाले. तसे दंडगे पतीपत्नी सोफ्यावर स्थानपन्न झाले. थोडा वेळ कोणीच काहीच बोलले नाही. वातावरणात एक प्रकारचे अवघडलेपणा जाणवत होते. एक प्रस्ताव तुमच्या पुढे ठेवायला आलो आहे, श्रीयुत दंडग्यांनी प्रस्तावना केली. तिघांनी आश्चर्यचकित नजरेने त्यांच्याकडे पाहिले. आमच्या आकाशचं लग्न शलाकाशी व्हावं अशी मागणी घालायला आलो आहोत आम्ही, दंडगे एका दमात बोलले. काय? एखादा बॉम्बस्फोट व्हावा तसं झालं. सारेजण एकदम स्तब्ध झाले. शलाकाची आई लवकर सावरली. पण त्याला तर ती शिक्षिका आहे म्हणून नको होती ना? तिने विचारले. तेव्हाची गोष्ट वेगळी होती, चिरडीला येत दंडगेबाई म्हणाल्या. ही आयडिया कोणाची आहे? आवाजावर संयम ठेव, शलाकाच्या बाबांनी विचारले. अहो अर्थात आकाशचीच, दंडगेबाई ठसक्यात म्हणाले. तो म्हणाला नाही तरी शलाकाचे लग्न होत नाहीये तर मीच करतो तिच्याशी लग्न, त्या मानभावीपणाने म्हणाला. आणि शलाकाच्या हृदयातील एका कोपऱ्यात आकाशचे जे अस्तित्व दडले होते त्याच्या क्षणात ठिणग्या उडाल्या होत्या. ती आकाशपासून मनाने पूर्णपणे मुक्त झाली होती. त्वेषाने ती पुढे झाली. दंडगेबाई, तुमच्या मुलाला विचारा, त्याला बायको हवी आहे की त्याच्या मुलाला सांभाळायला आई? कमवती आया जी मुलाला सांभाळेल म्हणजे आईवडिलांना त्रास नाही, आणि वरून कमावती म्हणजे तिला फुकट पोसावे लागणार नाही. अगदी असाच विचार आहे ना तुमच्या मुलाचा? शलाकाचा आवाज चढला. ती गरजली, दंडगे उठा आणि चालायला लागा, परत आमच्या घराची पायरी चढू नका. शलाकाचा रुद्र अवतार पाहून दंडग्यांची भंबेरी उडाली आणि ते दोघेही लगबगीने शलाकाच्या घरातून बाहेर पडले. आपलं पितळ उघडं पडले ह्या जाणीवेने शर्मिंदेने होत चेहऱ्याचा रंग उडालेले दंडगे बाहेर पडल्यावर शलाकाचे बाबा म्हणाले, बरं झालं शलाका, तू ह्या अशा स्वार्थी माणसांच्या घरी लग्न होऊन गेली नाहीस ते. शलाकाचं मन आता पूर्ण निरभ्र झालं होतं. आकाशचे तिच्या काळजातील अस्तित्व पार पुसून गेले होते. आता ती पूर्णपणे मोकळी झाली होती, पूर्णपणे मुक्त. बाबा, मला लग्न करायचं आहे, त्या रात्री शलाका म्हणाली. तिच्या स्वरातील ठामपणा पाहून आईबाबा आश्चर्यचकित झाले. आमच्या ब्रह्मो मॅडमनी सांगितलेले स्थळ आहे ना, त्याच्याशीच करायचं आहे. आईने मनातील आनंद लपवीत विचारले, अक्षय देशपांडेशी? हो, तोच कोणी होता तो.
बघते बाई, त्याचं लग्न झालंय की नाही ते. आईने वेगाने हालचाल सुरू केली. अक्षय देशपांडेला शलाका भेटली आणि काय आश्चर्य, दोघांचे सूर पटकन जुळले. अक्षय नाममात्र घटस्फोटित होता. दोघांनी भावनांची वादळे सोसल्यामुळे असेल कदाचित, पण त्यांचा आपापसातील समंजसपणा एकमेकांना पूरक ठरला व पुढील गोष्टी फार वेगाने घडल्या. शलाकाच्या शाळेतल्या HM Brahmo madam यांचा लांबचा नातेवाईक असलेला अक्षय एका मल्टीनॅशनल कंपनीत उच्च पदावर नोकरी करत होता. त्याचे आईवडील गावाला राहत होते. सर्वांची पसंती झाली आणि अगदी मोजक्या निमंत्रितांच्या उपस्थितीत विवाह सोहळा पार पाडल्याचे ठरले. हे इतक्या वेगाने झाले की एका टप्प्यावर शलाका भांबावून गेली. आपण जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे ना, याबद्दल तिच्या मनात अस्वस्थता दाटून आली. तिची चलबिचल सरुबाईच्या लक्षात आली. शलाका एका जागी निशब्द बसलेली पाहून सरुबाई तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली, लग्न म्हणजे जुगार असतो ताई. जोडीदार चांगला मिळाला तर दिवाळी आणि नाही चांगला मिळाला तर शिमगा. पण हा जुगार खेळावा तर लागतोच. तो खेळला नाही तर आयुष्यभराचा एकटेपणाचा वनवास कपाळी येतोच येतो. तेव्हा लग्नाला खुल्या मनाने तयार व्हा. पुष्कळ सोसलंय तुम्ही. देव तुमच्या पाठीशी उभा आहे हे ध्यानात ठेवा. ब्रह्मो मॅडमनी सांगितल्याप्रमाणेच देशपांडे मंडळी अतिशय सज्जन व सुसंस्कृत निघाली आणि शलाकाला त्या घरात पटकन रोळली. अक्षय तिच्या आवडीनिवडी जपत होता, तसे शलाकासुद्धा संसार व शाळा यांचा ताळमेळ राखत होती. त्यातच शलाकाची गोड बातमी कळली आणि आपण आता आजी आजोबा होणार या कल्पनेने शलाकाचे आई बाबा मोहरून गेले. तिकडे देशपांडे कुटुंबीय सुद्धा या बातमीने आनंदित झाले. अक्षय हर प्रकारे शलाकाची काळजी घेत होता. शलाकाच्या सासूबाई सासरे तिच्यावर शाळा आणि घर याची जबाबदारी कमी करण्यासाठी येथेच येऊन राहिले होते. सासूबाई शलाकाची अस्तेने विचारपूस करून तिचे डोहाळे पुरवत होते. आल्या गेल्याकडे आपली सून किती गुणी आहे याचे कौतुक करत होते. तर शलाकाची आई बाळंतिणीचा आहार, नवजात बाळाची काळजी इत्यादी विषयांवर यूट्यूबवर अनुभवी स्त्रियांकडून माहिती घेत होती. 7व्या महिन्यात शलाकाचे दोन्हीकडील डोहाळे जेवण पार पडले आणि ती माहेरी राहायला आली. रेग्युलर चेकअप, पौष्टिक आहार यांनी शलाकाच्या अंगोपांगी तेज दिसू लागले होते. सासूबाईंनी मालिशवाल्या बाई आणल्या होत्या, त्यांना फिक्स केले होते. ताई, काल या दणग्यांच्या बाईनं गाठलं मला आणि लय चौकशा करीत होती म्हातारी. सरुबाई भांडी घासता घासता म्हणाली. अगं बाई हो, शलाकाच्या आईने आश्चर्याने विचारले. म्हणाले, शलाकाचा नवरा काय करतो, कसा आहे, स्वभावाने तिचे सासू सासरे कसे वागतात तिच्याशी, काय ना काय. म्या म्हटलं लय चांगले आहेत समदे. शलाकाताई एकदम खुश आहे तिच्या संसारात. तशी चेहऱ्यावर चेहराच पडला दनगेबाईचा. सरुबाई खुदूखुदू हसत म्हणाली. त्या दिवशी शलाकाच्या आईने दृष्ट काढली शलाकाची. उगाच कोणाची दृष्ट नको लागायला माझ्या शलाकाला. अक्षयचा रोज फोन येत होता. शनिवार रविवार भेटायला येत होता, तर सासू सासरे शलाकाची चौकशी करत असत. यथावकाश शलाका बाळंतीण झाली आणि तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. सर्वजण आनंदाने न्हावून निघाले. बाळाचं निगुतीने करण्यास दिवस अपुरा पडू लागला. बाळाची दुपटी झबली त्यांनी घर सजली. अक्षय आणि त्याचे आईवडील त्याच्या बाळाला पाहण्यासाठी फेऱ्या मारल्या. यथावकाश बाळाचे अत्यंत थाटात बारसे झाले आणि शलाका बाळाला घेऊन सासरी रवाना झाली. घर सुने सुने झाले. मात्र समंजस देशपांडे कुटुंबीय शलाकाच्या आईबाबांना बाळाशी खेळायला बोलवत असत, तर कधी शलाका आणि अक्षय बाळाला घेऊन इकडे येत. शलाका बाळाला घेऊन 4 दिवसासाठी माहेरी राहायला आली होती. बाळाला घेऊन संध्याकाळी ती खाली फिरत होती. आवारात मुलं खेळत होती आणि त्यांचा खेळ बाळ टुकूटुकू बघत दमलं होतं. शलाका ही मुलांचा खेळ बघण्यात गुंतली होती. तेवढ्यात तिला रायन रायन अशा हाका ऐकू आल्या. ओळखीचा आवाज, आकाशचा आवाज. शलाकाने आवाजाच्या दिशेने वळून पाहिले. समोरून आकाश येत होता. निस्तेज, हडकलेला, केसांचा बटाही अधूनमधून पांढुरक्या झाल्या होत्या. शलाकाला आकाशमुळे भोगावे लागलेले दुःखदायक दिवस आठवले आणि ती पुढे झाली. आकाश, तिने हाक मारली. आकाशने दचकून पाहिले. हे बघ माझं बाळ. आकाशने बाळाकडे बघितल्यासारखे केले आणि छान आहे असे काहीतरी तोंडातल्या तोंडात पुटपुटला. नाव नाही विचारणार बाळाचं? शलाकाने विचारलं. काय नाव ठेवलंयस? मलूल स्वरात चाचरत आकाशने विचारलं. आशय. माझ्या आणि अक्षयच्या नावाचे अक्षर माझ्या बाळाच्या नावात हवी होती ना, म्हणून आशय. अक्षय मला आशयची आई म्हणून हाक मारतो. आकाशचा चेहरा पडला. तो तिकडून निसटायचा प्रयत्न करू लागला. शलाकाच्याही लक्षात आले. अरे आकाश, तुला कधीपासून मला thanks म्हणायचं होतं. कशाबद्दल? आकाशने चाचरत विचारले. शलाकाने त्याच्यावर नजर रोखली आणि सावकाश एक एक शब्द उच्चारत ती म्हणाली, तू माझ्याशी लग्न करायचं नकारल्यामुळेच मला अक्षयसारखा सज्जन आणि सुसंस्कृत पती मिळाला. शलाकाने आकाशवर शेवटचा वार केला. इतकी वर्षे जपून ठेवलेलं जहरी डंख शलाकाने मारला होता. असा डंख ज्याची वेदना आकाश जन्मभर विसरू शकणार नाही. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक सो सबस्क्राईब करा.